100 रुपीज मध्ये टिफिन बॅग, 200 रुपयाला बॅग, इतका अफोर्डेबल प्राइस आणि त्यात सुद्धा वेगवेगळ्या व्हेरायटीज. बाप रे, लेदर मध्ये एवढे डिझाईन्स. फोल्डिंग बॅग ती पण फक्त 250 रुपीजला. किती छान आहे ही बॅग. त्याला बेल्ट पण दिला गेला आहे, म्हणजे तुम्ही अटॅच करू शकता. बेल्ट बॅग मध्ये पण इतके ऑप्शन, बॅकपॅक सुद्धा आहेत कॉलेज गोईंग गर्ल्स साठी. कधी बंक मारायचं असतं किंवा काय असतं तर तुम्ही ही बॅग घेऊन जाऊ शकतात. आज आपण आलो आहोत dadar west येथे बॅगचं नवीन कलेक्शन बघायला आणि तेही अफोर्डेबल आणि बजेट फ्रेंडली प्राइस मध्ये. 200 रुपयाला कॅरी करायला पण इझी आणि एक एक्स्ट्रा पॉकेट सुद्धा आहे. हॅलो फ्रेंड्स, मी Dikshita, welcome to Majja Pink. Affordable bags ते पण फक्त 200 रुपयाला हव्यात तर आज मी व्हिजिट करणार आहे एका अशा दुकानात ज्यांच्याकडे 200 रुपयामध्ये वेगवेगळ्या व्हेरायटीजच्या बॅग आहे. सो हे कुठे आहे तर dadar west इथे शिवाजी मंदिर ह्याचं बॅक स्टेजची जी गल्ली आहे त्याच्या अगदी बाहेर हे काकांचं दुकान आहे, जिथे खूप जास्त व्हेरायटीज आहेत बॅगच्या आणि ते पण खूप अफोर्डेबल रेंजमध्ये. चला बघूया. तुम्हाला काही ठेवायचं असेल तर एक एक्स्ट्रा पॉकेट आहे आतमध्ये, सो इझी आहे खूप. स्पेस तुम्ही बघू शकता. तुम्हाला पार्टी किंवा असं आउटिंगला जायचं असेल तर ही बॅग तुम्ही नेऊ शकतात. आजकाल कॉलेजला मुलींना बॅग्सची खूप गरज असते आणि तशी ही बॅग आहे. हे बघा, इथे सुद्धा बॅगला पॉकेट आहे आणि मेन म्हणजे अजून एक छोटी बॅग ह्याला अटॅच आहे, म्हणजे तुम्हाला एअरपॉड्स ठेवायचे असेल, जागा कधी नसते, सो तुम्ही ह्यात ठेवू शकतात एअरपॉड्स. एका बॅग मध्ये दोन दोन गोष्टी, ते पण 200 रुपयाला. आणि व्हेरायटी दाखवते मी आता. हा आहे थोडा pastel pink colour, beige colour मध्ये वेगळी व्हेरायटी. हे बघा, फोम बघा तुम्ही ह्याचा, दोन चेन्स आहेत आणि एकदम छान अशी बॅग आहे. स्लिंग सुद्धा आहे ह्याला. खूप नवीन ट्रेंडिंग असा हा पॅटर्न आहे, डिसेंट आहे, जास्त हेवी पण नाही आहे आणि डबल चेन आहे. त्यासोबत त्याला बेल्ट पण दिला गेला आहे, म्हणजे तुम्ही अटॅच करू शकता. बघा, स्लिंग बॅग हवी आहे तर तुम्ही स्लिंग बॅग पण ह्याला करू शकता किंवा तुम्हाला हातात हँडबॅग म्हणून हवी आहे तर तुम्ही हँडबॅग सुद्धा करू शकतात. आणि ऍडजस्ट तुम्हाला जसं हवंय त्या साईज नुसार तुम्ही ऍडजस्ट करू शकतात. हे बघा, खूप छान असा पीस आहे 200 रुपयाला. आता ह्यात सुद्धा वेगवेगळं, आता हे बॉक्स मध्ये बघितलं आपण, आता थोडीशी बेल्ट मोठा, हा बेल्ट तुम्ही बघा, सेम फोम बघा, लेदर फोम असा हा मटेरियल आहे 200 रुपयाला. ब्राऊन मध्ये आहे. ह्यांच्याकडे कलर सुद्धा अवेलेबल आहे, वेगवेगळे मटेरियल सुद्धा आहेत आणि खूप कम्फर्टेबल आहे. म्हणजे ही बॅग तुम्हाला कुठल्या फंक्शनला किंवा आउटिंगला घेऊन जायची असेल तर ही बॅग बेस्ट आहे. बेल्ट पण असा ब्रॉड आहे. कधी कधी आपल्याला बारीक बेल्ट आवडत नाहीत की इचिंग होते, सो हे मोठा बेल्टनी तुमचा लुक सुद्धा एनहान्स करेल. म्हणजे एवढं छान आणि बोलतात बजेट फ्रेंडली ही बॅग आहे. अजून आपण वळूया दुसऱ्या बॅगकडे. ही बॉक्स मधली बॅग आहे. ह्याची डिझाईन बघा, ब्लॅक वर पेंट केलं आहे. ह्याचं लॉक सिस्टम असं आहे काहीसं. साईडला बघा बेल्टचे न्यू पॅटर्न आहे. हे 200 रुपयाला. हे बघा बेल्ट सुद्धा दिलाय, तुम्ही ऍडजस्ट करून बेल्ट ह्याला लावू शकतात. आता आपण अजून थोडी व्हेरायटी बघूयात. कॅज्युअल आउटिंग साठी ही बॅग बघा तुम्ही, लेदरची बॅग आहे. याला पण 3 पॉकेट्स आहेत आणि स्लिंग बॅग आहे ही. म्हणजे इफ तुम्हाला अशी कॅरी नाही करायची आहे, तुम्हाला मोठा बेल्ट हवाय, साइडवेज हवाय, तर तुम्ही स्लिंग जे आहे ह्याचा बेल्ट तो लावू शकतात, जेणेकरून तुम्ही बॅग तशी घेऊ शकतात. तेही ऑप्शन इथे अवेलेबल आहे. त्यात वेगवेगळे डिझाईन्स आहेत. हे बघा, अशी एक चेन दिली आहे, म्हणजे अजून लुक छान येईल. एवढे भरपूर डिझाईन आहेत बघा. बाप रे, लेदर मध्ये एवढे डिझाईन्स. एका व्हेरायटीचे तुम्हाला इतके डिझाईन्स, इतके कलर्स मिळणार आहे. आता ही बॅग बघा, लेदर बॅग आहे.
स्मॉल बॅग आहे, तुम्ही खूप कम्फर्टेबली कुठेही कॅरी करू शकतात अशी बॅग आहे. आपल्याला मोठ्या bags नाही आवडत कधी कधी कॅरी करायला, सो ही छोटी बॅग तुम्ही कॅरी करू शकतात कुठेही, ट्रेनमध्ये असू दे किंवा आउटिंगला जायचं असेल, कॉलेज फंक्शन असू दे, तुम्ही ही छोटी बॅग कुठेही नेऊ शकता. आता आपण हे ओपन करून बघणार आहोत. स्पेस बघा, तुमचं लिपस्टिक, काजळ किंवा काही जे मेकअप एक्सेसरीज असणार आहे तुम्ही यात ठेवू शकणार आहेत. आतमध्ये अजून एक चेन आहे, छोटी बॉटल किंवा काही तुम्ही ठेवू शकतात. अर्ध्या लिटरची पाण्याची बॉटल तुम्ही या बॅगमध्ये ठेवू शकतात. असं म्हणजे अशी वेगळी ही बॅग आहे. त्यात सुद्धा कलर्स अवेलेबल आहेत. आता मी तुम्हाला ब्राऊन दाखवली, काहीतरी नवीन पेस्टल कलर मध्ये आहे. रेग्युलर यूजला बायकांना लागतात bags मार्केटमध्ये किंवा कुठे जायला, सो अशी बॅग सुद्धा आपण घेऊन जाऊ शकतो. त्यावर बो आहे ज्याने लुक छान येतो आणि मेन म्हणजे 5 पॉकेट आहेत, सो सामान ठेवायला खूप इझी आहे. तुम्हाला जिथे जेवढं सामान हवंय तुम्ही ठेवू शकतात. हे मल्टी कलरचं बॅग तुम्ही बघू शकतात, किती छान आहे, किती स्पेशियस आहेत. 2 कप्पे आहेत आणि एक चेन सुद्धा आहे, म्हणजे सामान आरामशीर तुम्ही ठेवू शकतात. त्यात डिझाईन सुद्धा आहे बेल्ट बॅग मध्ये, हँड प्रिंटेड, हँडक्राफ्टेड असं डिझाईन आहे आणि जूट मटेरियल म्हणजे जूट सारखं असं मटेरियल आहे. हे खूप छान मटेरियल आहे. ही बॅकपॅक बघू शकतात, छोटी आहे, क्यूट आहे आणि खूप कम्फर्टेबल आहे. तुम्ही कुठेही घेऊन जाऊ शकता. त्यात सुद्धा व्हेरायटीज आहेत. आता ही बघा, नवीन काहीतरी पॅटर्न आहे मरून कलर मध्ये, तुम्हाला ओपन करून दाखवते. स्पेस बघा तुम्ही, स्पेशियस आहे. तुम्ही आरामशीर बुक्स किंवा तुमचं काही मटेरियल असेल तुम्ही ठेवू शकतात. चेन्स मी तुम्हाला ओपन करून दाखवते. अजून एक पुढे कप्पा आहे जिथे तुम्ही तुमचं सामान ठेवू शकतात. 200 रुपये फिक्स रेट आहे ह्या bagsच्या. इझी आहे टू कॅरी, खूप छान दिसणार आहे तुम्ही वेअर केल्यावर. Bags हा आपला खूप बेसिक आणि मेन गोष्ट असते आपल्या आउटफिटला कॅरी करायला आणि आपल्याला bags ह्या लागतातच. सो ही एक बॅग तुम्ही बघू शकतात, तुम्ही बॅकपॅक सारखं वेअर करू शकतात आणि अशी सुद्धा घेऊ शकता. 2 in 1 pattern आहे या बॅगचा. तुम्ही बॅकपॅक करू शकतात, स्लिंग म्हणून वेअर करू शकतात. वेगवेगळे कलर्स अवेलेबल आहे. आता आपण वळूयात ऑफिस bagsकडे.
खूप लाईट वेट आहे, म्हणजे तुम्हाला कॅरी करायला पण इझी आहे. तुमच्या खांद्यांवर असं जास्त प्रेशर नाही येणार अशी ही बॅग आहे. त्यात कलर सुद्धा अवेलेबल आहे. ही फक्त 200 रुपयाला आहे. बघा तुम्ही केवढी स्पेशियस आहे ही. वेगवेगळ्या डिझाईन्स आहेत. 200 रुपयाला ऑफिससाठी bag with extra pocket.
double double
ही बॅग बघू शकता तुम्ही 300 रुपयाला. ऑफिससाठी बेस्ट आहे. 300 रुपयाला अजून काय हवं? एवढी छान अशी ही बॅग आहे. यात पण व्हेरायटी आहे. आता तुम्हाला साईज लहान हवी असेल तर ती सुद्धा आहे. 250 ला सेम तशी बॅग आहे.
ये 250 है.
खूप ट्रेंडिंग चाललंय सध्या या bags जूट मध्ये आहे. आता ऑफिसला टिफिन bags पण खूप नेसेसरी आहे. कधी कधी टिफिन गळतो किंवा काय, सो ते सुद्धा इथे अवेलेबल आहे. तेही फक्त 100 रुपयाला. ते पण वेगवेगळ्या कलर मध्ये, वेगवेगळ्या डिझाईन्स मध्ये आणि वेगवेगळ्या पॅटर्न्स मध्ये. आता तुम्ही ही बघा, कितीही मोठा डबा असू दे, कितीही लहान डबा असू दे, तुम्ही एकदम आरामात यात ठेवू शकतात आणि घेऊन जाऊ शकता तुम्ही ऑफिसला. आतमध्ये बघा सिल्वर असं मटेरियल आहे. त्यात वेगवेगळे काही ना अशी बॅग नाही आवडत तर मी ही वारली पेंट मधली तुम्हाला एक बॅग दाखवते. तुम्ही ही बॅग घेऊन जाऊ शकतात ऑफिसला. यात सायझेस सुद्धा अवेलेबल आहे. तुम्हाला मोठी साईज हवी असेल तेही त्यांच्याकडे मिळणार आहे. तुम्ही नक्की व्हिजिट करा हे शॉप. तुम्ही प्रिंट बघू शकतात, हँड प्रिंट केलं ह्याच्यावर. क्यूट असे डक्स आहेत. 100 रुपीजला आहे फक्त बॅग. 150 ला ही बॅग आहे बघा. तुम्हाला शॉपिंगला जायचं असेल, एकच बॅग मध्ये सगळं सामान ठेवायचं असेल, सो ही बॅग बेस्ट ऑप्शन आहे. भरपूर स्पेशियस आहेत, किती सामान तुम्ही ठेवू शकता, एवढी छान अशी बॅग आहे. त्यात पण वेगवेगळ्या व्हेरायटीज आहेत, वेगवेगळ्या डिझाईन्स आहेत. आता हे एस्थेटिक काहीतरी एक पिक्चर आहे ह्याच्यावर. वेगवेगळे प्रिंट्स तुम्हाला मिळणार आहेत. कुणाला गावी जायचं असेल, जास्त सामान किंवा काय असेल तर त्यांच्याकडे ती सुद्धा बॅग आहे. पुढे सुद्धा पॉकेट आहेत, म्हणजे काही इझिली तुम्ही ठेवू शकता. आणि मटेरियल खूप छान आहे, लगेच असं फाटणारं मटेरियल नाहीये, स्वस्तात मस्त. आणि कलर सुद्धा अवेलेबल आहे या bags मध्ये. फोल्डिंग बॅग ती पण फक्त 250 रुपीजला. किती छान आहे ही बॅग, म्हणजे तुम्ही फोल्ड करून परत ठेवू शकतात. गावी जायचं असेल तर बेस्ट आहे. बघा फॅब्रिक पण खूप छान आहे, लगेच अशी फाटणार नाही आहे ही बॅग. ऑलरेडी सामान भरलंय गावी जायला आता मी.
ये छोटा है, ये छोटा साइज है और यहाँ से बड़ा साइज करना है.
अच्छा, आता ही बॅग लहान होती, आता त्यांनी ओपन केलंय तर ती बॅग मोठी झाली आहे.
ये मोटा साइज हो गया.
कितना भी सामान रख सकते हैं ना.
और छोटा करने है तो छोटा हो जाएगा यहाँ से.
तुम्हाला मोठी करायची असेल बॅग तर तुम्ही मोठी करू शकता, छोटी हवी तर छोटी करू शकता. कलर सुद्धा अवेलेबल आहे. आता पेस्टल कलर आहे, किती छान दिसतोय.
5-6 कलर आते हैं, 6 कलर आते हैं.
6 कलर त्यांच्याकडे अवेलेबल आहे या बॅगमध्ये. 250 रुपीजला अशी बॅग आहे. अशाच अफोर्डेबल आणि बजेट फ्रेंडली bags तुम्हाला हवे असेल तर तुम्ही नक्की व्हिजिट करा dadar west मध्ये हे शॉप. खूप छान रेंज आहे, 150 ते 300 पर्यंतची रेंज आहे त्यांच्या bags च्या कलेक्शनची. वेगवेगळ्या व्हेरायटीज आहेत, वेगवेगळे कलर्स आणि वेगवेगळ्या सायझेस अवेलेबल आहे. सो तुम्ही नक्की व्हिजिट करा हे शॉप. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, Majja Pink चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.